दोनशे अठ्ठावीस पालक, सामाजिक संघटना, समाजाचे प्रतिनिधी, सर्व घटकांनी चक्क एकोणतीस ऑगस्ट रोजी आदिवासी विकास विभाग नागपूर येथे आंदोलन केले. आंदोलनाचे नेमके कारण काय? काँग्रेस शासनामध्ये दोन हजार नऊ साली एक जी आर पारित झाला होता. त्या जी आरनुसार आदिवासी विद्यार्थ्यांना नामांकित शाळेत शिकवण, त्यांच्या शिक्षणाचा दर्जा वाढवावा व समाजाला जास्तीत जास्त सुशिक्षित करावे, आदिवासी समाजाची प्रगती व्हावी असा या जी आरचा स्वरूप होता. परंतु भाजप शासनामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांचे हे हक्क हिरावून घेतले आहे. त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे या उद्देशाने भाजप शासनाचे यामागील डाव आहेत. गेल्या सहा वर्षांमध्ये महाराष्ट्रातील कितीतरी सरकारी शाळा बंद करण्यात आल्या. या गरीब वर्ग असो वा आदिवासी विद्यार्थी शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजप शासनाने एकोणतीस ऑगस्टच्या दिवशी परत एक जी आर काढला. त्यात स्पष्ट लिहिलंय की तथापि मान्यता कायम ठेवण्यात आलेल्या कोणत्याही शाळेला सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस नवीन विद्यार्थी वाटप करण्यात येणार नाही. म्हणजेच नामांकित शाळेत आदिवासी विद्यार्थ्यांचे प्रवेश बंदच होणार असा विषय इथे दिसून येतो. यासाठी या कार्यालयात दोनशे अठ्ठावीस पालक, सामाजिक संघटना, सामाजिक प्रतिनिधी मोठ्या संख्येने या जी आरचा निषेध करताना दिसून आले. या आंदोलनाचा विभागाचे अपर आयुक्त आयुष सिंग यांनी चार सप्टेंबरपर्यंत काहीतरी मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय.